101व साहित्य संमेलन पंढरपुरात व्हावं अशी मागणी जोर धरते. आता आमदार अभिजित पाटील यांनीही ही मागणी उचलून धरली आहे.
महाराष्ट्रात गावोगावी जत्रा, यात्रा, कुस्त्या, ओव्या, तमाशा, लावण्या, भारूड गाणी यांच्यासह दैनंदिन जगणं असो किंवा पुस्तकातल्या ओव्या, यात साहित्यानं आपल्याला खूप काही दिलं आहे. आज पंढरपुरात महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाखा पंढरपूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या पंढरी नगरीमध्ये पुढील 101 वे साहित्य संमेलन पंढरपुरात घेण्याची मनोमन इच्छा आमदार अभिजित पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी आमदार समाधान आवताडे, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर द ता भोसले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर साहित्यिक उपस्थित होते.
तर 99 आता 98 दिल्लीमध्ये पवार साहेब अध्यक्ष होते, त्याचा संमेलन झालंय. 99 कुठं होतंय माहित नाही, 100वा पुण्यात ठरलंय, बरोबर का कोषाध्यक्ष साहेब? पैसेवाली माणसं आहे तुम्ही, त्यामुळं पुण्यात ठरलं असेल तर आमची विनंती आहे की समाधान दादा आम्ही आहोत तर 101 मात्र पंढरपूरला घ्यावं. म्हणजे मगाशी आमच्या शिंदे सरांनी सांगितलं की 50च्या पुढचीच लोक येते ती, तर आमची विनंती आहे की जोशी साहेब आहेत, पवारताई आहेत आणि कोषाध्यक्ष देखील आहेत, त्यामुळं पैशाचा खजिना तुम्ही इकडे घेऊन पंढरपूरच्या सेवेत आम्ही या दोन आमदार त्या ठिकाणी आपल्या असेल आणि आम्ही आमच्या परीनं सगळेजण मिळून त्या ठिकाणी या पंढरपूर हे धार्मिक स्थळ आहे, त्या पंढरपूरला वारकरी संप्रदाय, त्या वारकरी संप्रदायाची जी आज आपल्याला तुकाराम महाराजांची पगडी दिली ते तुकाराम गाथा इथं, ज्ञानेश्वर माऊली इथं, संत सावता महाराजाचे अभंग इथं, ज्या ज्या संत झाले त्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये हे साहित्य 101 संमेलन व्हावं, जेणेकरून या पंढरपूरच्या वारकरी संप्रदायाचा हा वारकरी समाज आहे, ह्या वारकरी संप्रदायाची जी सुरुवात इथून झाली आहे आणि त्याचं 101 जर त्या ठिकाणी आपलं साहित्य संमेलन पंढरपुरात झालं तर हे आगळं वेगळं त्या ठिकाणी होईल.